आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आम आदमी पार्टीचे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना रात्री अटक करण्यात आली. दारू घोटाळ्याचा ठपका ठेवून त्यांनाही अटक करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी जालना जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने आज गांधी चमन येथे निदर्शने करून घोषणाबाजी केली आणि या घटनेचा निषेधही व्यक्त केला आहे.
काल आमचे दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय श्री अरविंद केजरीवाल यांना सायंकाळी रात्री बेकायदेशीररित्या अटक करण्यात आली. त्याचा ठपका ठेवण्यात आला की दा दारूचा शंभर कोटीचा घोटाळा झाला. पण आमचं म्हणणं आहे की दोन वर्षापासून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे, ईडीची चौकशी चालू आहे, सीबीआयची चौकशी चालू आहे. ते दोन वर्षापासून एक रुपयाही सापडत नाही. असा कोणता घोटाळा आहे की त्याच्यामध्ये एक रुपयाची रिकव्हरी नाही आणि कुठंच काही नाही आहे आणि घोटाळा झाला. आणि आमचं म्हणणं आहे की शासनाची जी आहे पॉलिसी ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि आम्ही पॉलिसी ठरवली. आता त्या पॉलिसीमध्ये बेनिफिट शासनाला म्हणावं तसं झालं नाही झालं हा तो संशोधनाचा विषय आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला बेकायदेशीररित्या अटक करण्यात आली. त्याच्यामध्ये सर्वेमध्ये असं आलं की दीडशे ते दोनशे मोदी सरकारला ह्यावेळेस सीटं येऊ शकतात, स्पष्ट बहुमतापासून जातात. आणि मोदी सरकार जे आहे इंडिया अलायन्सला घाबरलेलं आहे. त्या इंडिया अलायन्सची ताकद एवढी वाढली असताना त्यावेळेस सत्तेत असं वाटतंय की इंडिया अलायन्स जातंय का? त्यामुळे एकेकाचं मुस्कटदाबी लोटस कमल जे आहे त्यांचं फेल होत असल्यामुळे हे सर्व ईडीच्या धाडी चालू आहे. आणि नुकतंच सुप्रीम कोर्टाने आता इलेक्ट्रॉन बॉन्डची बेकायदेशीररित्या ठरवल्या. त्याच्यामध्ये एका कंपनीचं जे आहे की शंभर कोटीचं त्यांचं प्रॉफिट आहे, पण त्यांनी बी जे पीला दान दिलं साडेचारशे कोटी रुपये. तिथं ईडीची धा ईडीची धाड पडत नाही आणि जिथं ईडीची धाड पडली तिथं त्यांच्या दा दानाच्या दानाच्या स्वरूपात ते इलेक्ट्रॉन बॉन्ड मागत आहे. मग याची कुठे चौकशी कधी होणार का? आणि B J P B J पीकडे आलं, बी जे पीच वॉशिंग मशीन आहे का? आमचं स्पष्ट म आमचं स्पष्ट मत आहे की येणाऱ्या इलेक्शनचं बेनिफिट त्यांना अरविंद केजरीवालला द्यायचं नाही आहे. अरविंद केजरीवाल आमचे स्टार प्रचारक आहे. अरविंद केजरीवाल दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये प्रचार करणार असल्यामुळे त्यांना थांबवण्याचं काम जे आम आदमी पार्टी आम आदमी पार्टीला करण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे. आणि याच्या जो याची सर्व माहिती जनतेला माहीत असल्यामुळे मोदी सरकार मोदी सरकारला यावेळेस जनता दोन हजार चोवीसला चारी खाने चित करून दीडशेच्या आतमध्ये करून टाकणार त्यांना. सुपडा साप, आपकी बार मोदी सरकारचा सुपडा साप.